छावा आता लिटसं आठवत नाही पण कुठंतरी वाचलं होतं छावा लिहिताना शिवाजी सावंत सावंतांना अचाद्यात्रे म्हणाले की छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास लिहित आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासावर त्याचा काय परिणाम होईल शिवाजी सावंत यांनी उत्तर दिले असं काही होणार नाही कारण माझ्या पुस्तकाचे नाव छावा आहे सिंहाचा मुलगा निवळ सूड भावनेने अण्णाजी दत्तोच्या पुढच्या पिल्लावळीने छत्रपती संभाजी महाराजांची कारकीर्द कलुषित रंगवली पण छत्रपती संभाजी महाराजांच्या चरित्रावर मांडलेला डाग आता ससंदर्भ पुसला गेला आहे कमल गोखले यांचे शिवपुत्र संभाजी वासीबेंद्रे यांचं छत्रपती संभाजी महाराज या पुस्तकांनी सगळे आरोप खोडून काढत छत्रपती संभाजी महाराजांचा दैदिप्यमान इतिहास मांडला मागच्या काही काळात छत्रपती संभाजी महाराजांच्यावर अनेक दर्जेदार लिखाण संदर्भांसहित लिहिलं गेलं संदीप मोहिते पाटील यांनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हा बिग बजेट चित्रपट मराठीमध्ये केला खऱ्या अर्थाने हे शंभूतेज नव्याने उजळायला लागले आणि ह्याला झळाळी पुन्हा नव्याने आली ती लक्ष्मण उत्तेकर दिग्दर्शित छावा या चित्रपटाने विकी कौशल्य रश्मिका मंदाना या दिग्गजांनी आपले अभिनय कौशल्य इथं पणाला लावलं आहे हा चित्रपट ज्या सिनेमागृहात लावला आहे ते प्रत्येक सिनेमागृह शेवटच्या वीस मिनटामध्ये निशब्द आहे आवाज येतोय तो, तो फक्त हुंदक्यांचा हत्तीसारखे धिप्पाड पुरुष शेवटी ढसाढसा रडताना बाहेर पडतात एखाद्या व्यक्तीचे मरण हाल हाल करून मारले तरी ते किती वैभवशाली असू शकते की साडेतीनशे वर्षानंतर ह्या होतात्म्य समोर लोकांनी नतमस्तक व्हावं औरंग्या संपला त्याचे वारस संपले त्याचा विचार संपला आणि त्याचं साम्राज्यही लयाला गेलं पण इथल्या प्रत्येक लेकराच्या वारशाचा म्हणायच्या पाळणाही शिवशंभू या नावाशिवाय अपूर्ण आहे इथल्या वाहणाऱ्या प्रत्येक रक्तात एक शिवाजी एक संभाजी आहे इथल्या पुढच्या पिढ्या या चंद्रो दिवा करोच्च शिवशंभूचा जय जयकार करत राहतील हा जयजयकार असं म्हणतात का दुमधुमत राहील ते हे हा चित्रपट पाहिलं की सगळे डोळ्यासमोर उभं राहतं आज सगळं हिंदुस्तान छत्रपती संभाजीमय झाला आहे हा फक्त चित्रपट नाही हा मराठ्यांच्या इतिहासाचा सर्वोच्च बिंदू आहे का जगावे का आणि कशासाठी मरावे हे उमगत जातं खरंच प्रत्येक मराठी माणसाने हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन पहावा कारण आज आपण जे उभं आहे त्या ते आज आपल्याला उभं करण्यासाठी जी पक्की भिंत उभी केली आहे ती कोणत्या परिस्थितीत उभी राहिली हे समजत जातं आज जे वैभव आहे ते उभं राहण्यासाठी किती अनमोल रत्न खर्ची पडली याची जाणीव होण्यासाठी हा चित्रपट नक्की बघाच तुम्हाला जर छावा चित्रपटाचा हा कथा वाचनाचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि ला सबस्क्राईब करा जय शिवराय जय संभाजी महाराज